नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत बळीराम माकोडे साहेब, मुक्काम पोस्ट शहापूर, तालुका जिल्हा परभणी यांच्या हळदीच्या प्लॉटवर. आणि या हळदीला आपण शेतीशाळेची क्रॉप ट्रीटमेंट घेतलेली आहे. तर शेतीशाळेच्या कृषी तंत्रज्ञान कृषी मार्गदर्शनाच्या माध्यमातून हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. तर पाहूया काय अवस्था आहे आज <clears throat> प्लॉटची. तर हे पहा आमच्या प्लॉटचे फुटवे 1 2 3 4 5 6, 1 2 3 4, 1 2 3 4 5 6 आणि सातवा, 5 7 5 7 फुटवे आहेत आपल्या प्लॉटला. मस्त आहे. पहा याला 1 2 3 4 5 6 7, छान आहे. 1 2 3 4. मस्त फुटवा आहे, छान आहे. सध्या थोडंसं व्हायरस वगैरे करप्याचं थोडं प्रमाण दिसतंय. फुटव्यावर बारीक कोंब जे आहे त्याच्यावर डंक आहे का पहा. जर डंक असेल तर प्रॉब्लेम आहे. हा जो फुटव्याचा कोंब आहे ना, हा फुटवायचा कोंब पहा, क्लिअर आहे, काही प्रॉब्लेम नाही. अजून पाहूया, नवीन फुटवा जनरेट नाही आहे. हे जे पानावरचं जे फंगल इन्फेक्शन आहे ते आपलं स्प्रे ड्रेंचिंग शेड्यूलमध्ये पूर्ण होईल, कवर होऊन जाईल, काही प्रॉब्लेम नाही. याला आपल्याला आता खताचा एक बेसल डोस द्यायचा आहे बुंदा मजबूतीकरणासाठी, कारण आपल्याला बुंदा मजबूतीकरण करून घेणं महत्त्वाचं आहे. एकदा माती लावली आहे.
हे मार लागलेलं पान असतं, ज्यावेळेस बारीक कोंब कळीमध्ये असतो, नेमका निघते वेळेस हे पहा, या निघायला ना आता हे कोंब निघते वेळेस इथंच याला, इथंच शेंड्याला काहीतरी इन्फेक्शन होतं, म्हणजे तिथं पेस्ट न हे कोंब चाटलेला असतो, नाहीतर एखाद्या किडीनं डंक मारलेला असतो, डासानं किंवा डंक मारलेला असतो. तर ते ठिपका तुम्हाला पान मोठं झाल्यावर हे असा दिसतो, कसं हे असा साईडनं कट झालेला किंवा करपलेला, आणि हे असं हे डाग पण दिसतात. मग ह्या डागाचंच काय होतं की इथं हे पान करपतं आणि करपल्यानंतर त्याचं इन्फेक्शन असं साईडनं वाढत जातं. वाढत गेलेलं इन्फेक्शनलाच आपण ते लाल, पिवळे, काळे जे डाग दिसतात जास्त, त्याला आपण करप्या म्हणतो. तर हे करप्याचं जे इन्फेक्शन आहे हे वाढू नये यासाठी ते जागची जागेवर राहावं, त्याचं इन्फेक्शन दुसऱ्या पानावर होऊ नये किंवा नवीन आपल्या फुटव्यावर होऊ नये की किंवा नवीन पानावर होऊ नये, यासाठी आपल्याला त्याला बुरशीनाशक किंवा कॅल्शियम पॉलिसल्फाईड हे घ्यावं लागतं. तर कॅल्शियम पॉलिसल्फाईड जर आपण त्याच्यात घेतलं तर कॅल्शियममध्ये काय आहे, फंगल इन्फेक्शन घालणारी इम्युनिटी पॉवर ही कॅल्शियममध्ये आहे. फंगल इन्फेक्शन घालणारी इम्युनिटी पॉवर ही कॅल्शियममध्ये आहे. आणि सल्फाईडमध्ये काय आहे, सल्फाईड म्हणजेच गंधक. तर गंधक हे चांगलं बुरशीनाशक आहे, उत्कृष्ट बुरशीनाशक आहे. तर हे दोन्हीचं कंबाईन जर आपण घेतलं, कोणत्याचं कॅल्शियम पॉलिसल्फाईड, तर काय होईल की किडीचं म्हणजे फंगल इन्फेक्शन म्हणजे बारीक बारीक मावा, कोकडा, तुडतुडे, पिट्ट्या हे कोण किंवा पेस्ट, अळी वगैरे किंवा व्हायरल इन्फेक्शन किंवा येणारे वातावरणामुळं, क्लायमेटमुळं येणारे काही आजार ते कॅल्शियमनं जातील. आणि सल्फरनं बुरशी, जमिनीतून येणाऱ्या बुरशी, वातावरणामुळं क्लायमेट चेंजनुसार येणाऱ्या बुरशी ह्या सर्व इथं कवर होतील. तर त्यामुळे आपल्याला कॅल्शियम पॉलिसल्फाईड हे स्प्रेमधून घ्यायचं आहे. हे जे तुम्हाला दिसतंय हे पानाचे डाग वगैरे हे सगळं त्यांना क्लिअर होऊन जाईल.
त्यामुळे आपल्याला कॅल्शियम पॉलिसल्फाईड हे याच्या लगातार 2 फवारण्या घ्यायच्या आहेत, 7-7 दिवसाच्या फरकानं, 7-7 दिवसाच्या फरकानं 2 फवारण्या घ्यायच्या, तर हे तुमचं सगळं क्लिअर होऊन जाईल. पोंगा जो आहे, हे पोंग्याला पहा, हे जे दिसतं ना तुम्हाला हे इथं हे डंक मारलेलं, हां, तर हेच परत काय होतं, करप्यामध्ये असं रूपांतर होतं. त्यासाठी थोडंसं लक्ष द्या प्लॉटवर आणि आपल्या प्लॉटचं योग्य व्यवस्थापन करून घ्या. तर पहा मित्रांनो, हे प्लॉट ऑनर आहेत आपले बळीराम साहेब माकोडे आणि यांच्या प्लॉटचं व्यवस्थापन केलं आहे शंकरराव बाराहाते साहेब यांनी. खूप छान व्यवस्थापन केलं आहे, माती व्यवस्थित लागली आहे, तणाचं व्यवस्थापन छान आहे आणि पाण्याचं पण व्यवस्थापन छान आहे. त्यामुळं हळदीची ग्रोथ मस्त आहे, एक नंबर, काही प्रॉब्लेम नाही, मस्त आहे प्लॉट. हळदीची ग्रोथ जवळपास 3 फूट झालेली आहे आपली, 3 फूट हाईट झालेली आहे, एक नंबर साईज आहे. फुटव्याचं योग्य व्यवस्थापन करा, त्यानुसार आपल्याला उत्पादन हे मिळत असतं. आणि हळदीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की करप्या, तर करप्या हा हळदीमधला कॅन्सरसारखा रोग आहे, जंतुसंसर्गजन्य आजार आहे. तर जंतुसंसर्गजन्य आजार असल्यामुळं त्याच्याकडं थोडंसं जातीनं लक्ष द्यायचं की यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे की वातावरणामधील इफेक्ट, क्लायमेट चेंज किंवा फंगल इन्फेक्शन, बुरशीजन्य आजार किंवा व्हायरल क्लायमेट चेंजनुसार येणारे आजार, त्याच्यानंतर आपले प्लॉटवर आळी दिसते का, कीड दिसते का, या एक ना अनेक गोष्टीवर थोडंसं जातीनं लक्ष द्यायचं. तर हे लक्षात घ्या. सध्या प्लॉट डेव्हलप आहे आपला, काही अडचण नाही. माती पण व्यवस्थित लागली आणि चांगला फुटवा येईपर्यंत माती लावू नका, कारण कसं आहे, माती जर लावली तर फुटवा यायला आपल्याला अडचण निर्माण होते. कारण 6 इंचाच्या वर जर माती लागली तर फुटवा यायला ते फुटव्याला वर यायला ते जाचक जाते माती. जर समजा चुनखडीयुक्त जर सॉईल असेल तर माती कडक होते आणि कडक झाली सॉईल की तिथून वर फुटवा यायला थोडंसं अवघड जातं. त्यामुळे फुटव्याचं व्यवस्थापन चांगलं होईपर्यंत माती ही प्रमाणातच राहिली पाहिजे आपल्या कंदाच्या बुडाला. तर हे थोडंसं लक्षात घ्या. बाकी प्लॉट सेट आहे. विश ऑल the best मित्रांनो. कसा वाटला प्लॉट लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्याही काही अडचणी असतील तर त्या अडचणी आमच्या व्हॉट्सअप नंबरवर टाका. तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्यास आम्ही समर्थ आहोत. जय हिंद, जय भारत मित्रांनो. नमस्कार, राम राम.